काल जो अपघात झाला त्याच्यात ज्या लोकांना मृत्यू आलं ते निसर्गाकडून आलं. त्या एवढ्या लोकांची स्वप्न होती, आयुष्य होतं, घर होतं. आता तुम्हाला असं वाटत असेल की ती लोक जर त्या फ्लाईटनी गेलीच नसती तर त्यांच्यासोबत तो अपघातच झाला नसता. मग त्या मेडिकलमधल्या मुलांची काय चूक होती? आजूबाजूच्या घरात राहणारी ती निष्पाप लोक, त्यांची काय चूक होती या सगळ्यात? जन्म आणि मृत्यूच्या मध्ये जे आयुष्य असतं ते आयुष्य आपल्याला जगायचं असतं, कारण जन्म आणि मृत्यू दोन्हीही आपल्या हातात नसतं. आता कालचीच गोष्ट बघा ना, डॉक्टर प्रतीक जोशी गेले 6 वर्ष लंडनमध्ये राहत होते. त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं, आपल्या पत्नीसाठी, तिघा लहानग्या मुलांसाठी परदेशात एक सुरक्षित, सुखद आणि उज्ज्वल आयुष्य घडवण्याचं. त्या स्वप्नांना घेऊन ते दिवस रात्र धडपड करत होते. त्यांनी त्यांचं कुटुंब अजूनही भारतात ठेवलं होतं आणि 6 वर्ष कष्ट करत होते, वाट पाहत होते त्या दिवसाची. कितीतरी वर्ष त्यांनी कागदपत्रांची घाई गडबड, शासकीय प्रशासकांची झुंज, मनातल्या अनंत चिंता झेलल्या, पण अखेर ते स्वप्न साकार होण्याच्या उंबरठ्यावर आलं होतं. फक्त 2 दिवसांपूर्वी त्यांची पत्नी डॉक्टर केमी व्यास, एक तितकीच समंजस आणि कर्तबदक्ष डॉक्टर, त्यांनी भारतातील आपली नोकरी सोडली, सगळं सामान भरलं, घरच्यांचा, मित्रांचा साश्रू निरोप घेतला, मनात गोंधळलेली आशा, थोडी काळजी, पण खूप मोठं स्वप्न घेऊन त्या तयार झाल्या एका नव्या प्रवासासाठी. आज सकाळी त्या 5 जणांनी एकत्र हातात हात, मनात स्वप्न, एअर इंडिया FLIGHT 171ने लंडनकडे निघाली. एक शेवटचा सेल्फी घेतला, नातेवाईकांना पाठवला. चेहऱ्यावरचं हास्य होतं, डोळ्यात नवीन स्वप्नांचं क्षितिज दिसत होतं, पण ते क्षितिज गाठायचंही नशीब नव्हतं त्यांचं. विमान कोसळलं, काहीच उरलं नव्हतं, क्षणात सगळं संपलं होतं. ती निष्पाप चिमुकली 3 मुलं, शाळा, खेळणी, नवीन घर यांची स्वप्न बघत होती. एका क्षणात सगळं हिरावून घेतलं काळाने. आई बाबा जे फक्त त्यांना अधिक चांगलं आयुष्य देण्याच्या हेतूने लढत होते, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांचा उजेड कायम ठेवत होते आणि तोच उजेड मावळला. एक कुटुंब पूर्णपणे आभाळात विसरून गेलं. एक नाही अशी अनेक कुटुंब, स्वप्न, आठवणी, भविष्य सगळ्यांची राख होऊन गेली. कधीच भरून न येणारी पोकळी, कायमच शांत झालेली घरं. मित्रांनो, कळतंय का तुम्हाला? 240 लोक, अजून जास्त तिथे राहणारेही लोक, कुठलीच गोष्ट कोणाच्याही हातात नव्हती. आपल्या हातात काय तर आयुष्य जगणं. आपण तेच करू शकतो, कारण शेवट हा प्रत्येकाचा लिहिलेला आहे. कोणत्या ना कोणत्या रूपाने काळ आपल्यावर घाला घालणारच आहे. त्यामुळे जे आयुष्य मिळालंय ते आयुष्य आनंदाने जगा, कारण शेवट हा प्रत्येकाचा निश्चितच असतो. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जय महाराष्ट्र.